नमस्कार फ्रेंड्स, तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कोणी एक समजदार व्यक्ती खूप चांगलं बोलून गेले, अगर बडी लढाई जितनी है तो छोटी छोटी लढाई हार जानी चाहिए. जीवनामध्ये जेवढं फोकस एखाद्या गोष्टीवर, एखाद्या लक्ष्यावर करणं महत्त्वाचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आजच्या काळात असं झालं आहे Ignore करायला शिकणे आणि नकारात्मक गोष्टी दूर ठेवायला शिकणे. कामामध्ये आपलं लक्ष तेव्हाच लागेल जेव्हा आपलं लक्ष एका कचरा गोष्टीवर राहणार नाही. कचऱ्यावरून लक्ष काढून टाकायचं असेल Ignore करायला शिका. यशस्वी व्हायचं असेल तर Ignore करायला शिका. खुश राहायचं असेल तर Ignore करायला शिका. जर जीवनामध्ये मोठं खूप मोठं करायचं किंवा इतिहास घडवायचा असेल तर Ignore करायला शिका. जीवनामध्ये जेवढं लक्षात ठेवणं जरुरी आहे तेवढंच विसरणंसुद्धा जरुरी आहे, नाहीतर तुमचा विकास होणार नाही. जसे काल होते तसेच आज राहणार, जसे आज आहे तसेच उद्यासुद्धा राहणार. आपल्याला सवयच पडली आहे, कोणी काही बोललं तर लक्षात ठेवायची. ज्याला दुसऱ्याने काही बोललं की लक्षात ठेवायची सवय असते ना, तो व्यक्ती जीवनात नेहमी दुःखी राहतो, काहीच करू शकत नाही. असं म्हणता ज्या व्यक्तीचा दुसरा कान हा नेहमी उघडा राहतो तो व्यक्ती जीवनात खूप काही करू शकतो, कारण त्याला कोणत्याच गोष्टी पकडून ठेवण्याची सवय राहणार नाही. त्याला माहिती आहे की त्याच्यासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची आहे, कोणती गोष्ट कचरा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून Ignore म्हणजेच नजरअंदाज कसं करायचं ते सांगणार आहे. सगळेजण म्हणतात नकारात्मकतेपासून दूर राहा, Ignore करा, निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा, मग करायचं कसं हे कोणी सांगत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण हे शिकणार आहे. जर जीवनात पुढे जायचं असेल तर आपल्याला डिस्ट्रॅक्ट करणारी गोष्ट म्हणजेच लोकांना, नकारात्मकतेला कसं Ignore करायचं ह्याच टॉपिक आज आपण बघणार आहोत. सगळं खेळणं हे आपल्या माइंडचा असतो. आपल्यासोबत असं नेहमी होतं की आपण एखाद्या एक्झाममध्ये फेल होतो किंवा बिझनेसमध्ये फेल होतो किंवा रिलेशनशिपमध्ये सुद्धा फेल होतो. तेव्हा आपल्या डोक्यात काही विचित्र विचार येतात. तेव्हा आपल्याला काही समजत नाही की बाहेरच्या लोकांसोबत किंवा स्वतःसोबत कशी डील करायची. तेव्हा सगळ्यात जास्त गरज पडते ती पॉझिटिव्हिटीची, म्हणजेच सकारात्मकतेची. तेव्हा आपल्याला समजलं पाहिजे या जगात प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होऊ शकत नाही. तर ही पॉझिटिव्हिटी तेव्हाच येणार जेव्हा एखाद्या गोष्टीला किंवा लोकांना नजरअंदाज करायला शिकाल. असं म्हणतात, positivity is most important weapon for your peaceful mind. आपल्यासमोर अशा खूप साऱ्या गोष्टी घडतात ज्या आपल्याला आवडतसुद्धा नाही, तरीसुद्धा आपल्याला त्यासोबत राहावं लागतं. आपण वाईट गोष्टींना बदलवू शकत नाही, परंतु त्या गोष्टीपासून आपल्याला वाचवतासुद्धा आलं पाहिजे. जिस तरह से हर गुलाब में कांटे होते हैं ना, आप तमाम कोशिशों के बाद भी उन कांटों को ख़त्म नहीं कर सकते, सिर्फ उनसे बच करके आपको फूल तक पहुंचना है. असंच आपल्याला या समाजासोबत, सोसायटीसोबत, या दुनियेसोबत करायचं आहे. इथे थोडं काही चांगलं तर थोडं काही खराबसुद्धा आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, कचऱ्यावरून लक्ष काढून टाकायला शिका. तुम्हाला सकारात्मक गोष्टी लक्षात ठेवून फक्त चांगल्या गोष्टीवर फोकस करायचा आहे. जर तुम्ही प्रत्येक खराब गोष्टीवर भांडत राहिलात ना, तर तुमचा सगळा वेळ हा भांडण करण्यातच जाईल.
या जगात खराब गोष्टी खूप आहे. तुमची पूर्ण एनर्जी इथेच वेस्ट होणार. अशा वेळेस तुम्ही स्वतःसाठी काहीच करू शकणार नाही. तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला अशा टॉक्सिक लोकांपासून दूर राहता आलं पाहिजे आणि आपल्या डिसिजनसोबत एवढं पॉझिटिव्ह राहायचं की तुम्ही एक वेळे फेल जरी झालात ना, तर कोणाच्या गोष्टीत येऊन स्वतः डिमोटिवेट होऊन त्याला बंद नाही करणार, पुन्हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूडसोबत सुरुवात करणार. असं म्हणतात, इस दुनिया में जितने सीधे बन के रहोगे ना, उतने जल्दी काटे जाओगे. यही जिंदगी का रूल है, यही जंगल का रूल है. इथे कोणीच कोणाचं नाही आहे. जो सीधा आणि सभ्य बनून राहतं त्याला हे जग जगू देत नाही. हे जेवढ्या लवकर समजून घेणार ना, तेवढ्या लवकर जीवन जगणंसुद्धा सोपं होऊन जाईल. याने माझ्यासाठी हे नाही केलं, त्याने माझ्यासाठी ते नाही केलं, मी तर सगळ्यांसोबत चांगलं करते. इथे तुम्हीच तुमचं चांगलं करू शकता. म्हणून दुसऱ्यांच्या हिशोबाने जगू नका. कुठपर्यंत दुसऱ्यांसाठी समझोता करायचा, कुठपर्यंत दुसऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःला दुःखी करायचं. Ignore करणे आणि घमंड दाखवणे यात खूप फरक आहे. लोक एवढंच म्हणणार की या व्यक्तीमध्ये खूप घमंड आला आहे. स्वतःच्या ॲटिट्यूडला थोडं स्ट्रिक्ट करा आणि लोक म्हणणार हा खूप धीट व्यक्ती आहे, याला म्हणून काहीच फायदा नाही. तर काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त सकारात्मक विचार करा व नकारात्मक गोष्टींपासून, लोकांपासून दूर राहा व शेवटी म्हणजे Ignore करायला शिका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.